नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. राज्याचे विधानसभा निवडणूक निकालानंतर आता जवळपास बारा दिवसानंतर महायुतीच्या सरकारचा शपथविधी पार पडणार आहे. निवडणूक निकालानंतर महायुतीमध्ये सत्ता स्थापनेचा तिढा सुरू झाला होता. अनेक बैठकांनंतर पडद्यामागे झालेल्या हालचालींनंतर तिढ्यांवर तोडगा निघाला. आता महायुतीच्या मंत्रिमंडळाकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या भाजप गटनेतेपदी निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेणार यावर मात्र शिक्कामोर्तब झाला आहे. आता मंत्रिमंडळाबाबत मोठी बातमी समोर येत आहे. मुंबईतील आझाद मैदानात महायुतीच्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता हा शपथविधी सोहळा पार पडणार. या शपथविधी सोहळ्याची पहिली निमंत्रण पत्रिका समोर आली आहे. या पत्रिकेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र सरिता गंगाराव गंगाधरराव फडणवीस असा स्पष्ट उल्लेख आला करण्यात आला. त्याचसोबत या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा शपथविधी सोहळा पार पडणार असल्याची माहिती छापण्यात आली आहे. मुंबईतील शपथविधी सोहळा कार्यक्रमात किती मंत्री शपथ घेणार याबाबत अनिश्चितता आहे. आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधी सोहळ्यात मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार असल्याचं भाजपाने भाजपाचे केंद्रीय निरीक्षक आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांनी स्पष्ट सांगितले. अन्य मंत्र्यांच्या शपथविधीबाबत मात्र त्यांनी भाष्य केले आहे. दरम्यान खाते वाटपाचा तिढा पूर्णपणे न सुटल्याने पाच डिसेंबरच्या शपथविधी सोहळ्यात फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी होणार असल्याचं स्पष्ट झाले. आता विजय रुपाणी यांनी या वक्तव्याने पुन्हा एकदा चर्चेला मात्र उधाण आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.